आज आपण इंटीजर्स किंवा पूर्णांक संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशा प्रकारे केली जाते ते बघणार आहोत. तर मित्रांनो, कधी कधी काय असतं, चिन्ह अंक संख्यांसोबत किंवा नंबर्ससोबत चिन्ह पण असतात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला अधिक चार अधिक तीन दिसतोय आणि वजा चार दिसतोय, प्लस थ्री आणि मायनस फोर. आता आपण यांची बेरीज किंवा वजाबाकी कशा प्रकारे केली जाते ते बघणार आहोत. तर याकरता आपल्याकडे दोन पद्धती आहेत. एक तर आपण अशा प्रकारे एक संख्या रेषा किंवा नंबर लाईन काढून त्या ठिकाणी त्या संख्या प्लस किंवा मायनस करू शकतो. म्हणजे कसं, या ठिकाणी उदाहरण घेऊया. मायनस चार मध्ये अधिक तीन करायचे आहेत. तर या ठिकाणी आपण काय करणार, मायनस चार शोधणार संख्या रेषेवर. इथे मला मायनस चार मिळाला, यात मी प्लस तीन म्हणजे अधिक तीन घरं ॲड करणार. तर या ठिकाणी आपण ॲड करू एक, दोन आणि तीन. कुठे पोहोचलो आपण, आपण पोहोचलो वजा एक वर किंवा मायनस एक वर. मग याचं उत्तर राहणार मायनस वन किंवा वजा एक. अशा प्रकारे हे गणित आपण सोडवू शकतो. पण दरवेळेस आपल्याला अशा प्रकारे संख्या रेषा लिहावी लागेल किंवा काढावी लागेल, जे की आपल्याला पॉसिबल नाही आहे. आणि मोठ्या संख्यांसाठी तर ते अजिबातच पॉसिबल नाही आहे. मग त्यामुळे आपण ही पद्धत वापरतच नाही, आपण दुसरीच पद्धत वापरतो. चला मग दुसरी पद्धत बघू. तर यासाठी आपल्याला चिन्हांचे नियम माहिती पाहिजे. कधी कधी काय होतं, एका संख्येपुढे अशा प्रकारे दोन चिन्ह येतात. इकडे बघू शकतो आपण की दोनापुढे टू पुढे प्लस पण आणि मायनस पण चिन्ह दिसतंय. मग यावेळेस आपल्याला कुठलं तरी एक चिन्ह पाहिजे. मग त्यासाठी आपण चिन्हांचा नियम वापरतो. चिन्हांचा नियम किंवा इंग्लिशमध्ये रूल. तर यासाठी दोन रूल्स आहेत. पहिला रूल तर असा आहे की सारखे चिन्ह असतील, म्हणजे अशा प्रकारे प्लस प्लस किंवा मायनस मायनस, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी प्लस किंवा अधिक हे साईन घेतो, चिन्ह घेतो. आणि ज्यावेळेस वेगवेगळे चिन्ह असतात म्हणजे प्लस आणि मायनस किंवा मायनस आणि प्लस, त्यावेळेस आपण मायनस किंवा वजाचं चिन्ह घेतो. म्हणजे कसं, इथे आपल्याला दिसतंय या ठिकाणी एक एकदा प्लस आहे एकदा मायनस आहे. मग यावेळेस आपण काय घेणार, तर हा नियम आपण वापरू शकतो इकडे. तर आपण वजाचं चिन्ह घेणार, म्हणजे काय करणार, मायनस टू. तर अशा प्रकारे आपण या चिन्हांचा नियम वापरतो आणि हा नियम सर्व संख्यांसाठी लागू आहे, म्हणजे फक्त बेरीज करण्यासाठीच नाही तुम्ही केव्हा पण जर अशा प्रकारे दोन चिन्हे बघितले तर त्यावेळेस आपण हा नियम वापरू शकतो. I hope तुम्हाला हा नियम समजला असेल. आता आपण बेरीज वजाबाकीसाठीचा नियम बघू. ADDITION आणि SUBTRACTION साठीचा नियम, बेरीज व वजाबाकी. तर याकरता पण दोन नियम आहेत. तर मित्रांनो, आपण बेरीज किंवा वजाबाकी करतो त्यावेळेस दोन संख्यांची करतो, बरोबर? मग त्या दोन संख्यांना वेगवेगळी चिन्हे असू शकतात. म्हणजे काय होणार, इकडे मायनस टू आहे आणि दुसरी संख्या आहे अधिक चार, किंवा अशा प्रकारे राहू शकतो. हे अधिक तीन आहे आणि इकडे आहे अधिक आठ. अशा प्रकारे जर मी या दोन संख्यांची बेरीज वजाबाकी करायची सांगितली तर या ठिकाणी दोनाला मायनसचं चिन्ह आहे आणि आठाला प्लसचं साईन आहे. मग अशा अशा कंडिशनसाठी आपण बेरीज व वजाबाकीचे नियम बघून घेतो किंवा वापरतो, सॉरी बघून नाही घेत, वापरतो. तर या ठिकाणी पहिला नियम आहे की ज्यावेळेस दोन संख्यांचे चिन्हे सारखी असतात किंवा प्लस प्लस असेल त्यावेळेस आपण बेरीज करतो, म्हणजे आपण प्लस करतो. आणि दुसऱ्या कंडिशनला ज्यावेळेस चिन्हे वेगवेगळी असतात म्हणजे अशा प्रकारे, त्यावेळेस आपण मायनस करतो म्हणजे वजाबाकी करतो, सबट्रॅक्शन करतो आणि येणाऱ्या उत्तराला आपण मोठ्या संख्येचंच चिन्ह देतो. इथे लिहून देऊ, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह. उदाहरणाने तुम्हाला जास्त लवकर समजेल. आपण उदाहरण बघू. इथे मी वजा दोन घेतलाय, इकडे मी प्लस पाच घेतलाय. आता आपल्याला या दोघं संख्यांची बेरीज करायची. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल या पाच पुढे मला दोन प्लस साईन दिसत आहेत. आता आपल्याला एकच साईन पाहिजे, मग त्यासाठी आपण चिन्हांचा नियम वापरू शकतो. चला मग चिन्हांचा नियम बघू. तर इथे आपण बघू शकतो ज्यावेळेस दोन्ही चिन्हे सारखे असतात त्यावेळेस आपण अधिक घेतो किंवा बेरजेचं चिन्ह घेतो, प्लसचं साईन घेतो. मग मी या उदाहरणाला अशा प्रकारे लिहू शकतो, तर आपल्याला दोन संख्या दिसत आहेत, एकीला मायनसचं साईन आहे, एकीला प्लसचं साईन आहे. मग इथे आपण बेरीज वजाबाकीच्या वेळेसचा नियम बघू शकतो. तर इथे आपण बघू, इथे आपण बघू शकतो की ज्यावेळेस वेगवेगळी चिन्हे असतात त्यावेळेस आपण वजाबाकी करतो किंवा मायनस करतो, सबट्रॅक्शन करतो. चला मग तर इथे या दोघांची वजाबाकी करून घेऊ. पाचातनं दोन मायनस करू, मोठ्या संख्येतनं लहान संख्या डायरेक्ट मायनस करायची, चिन्हांचा विचार करायचा नाही. मग दोन पाचातनं दोन गेले किती उरतात? तीन. आणि इथे ही नोट काय लिहिली आहे, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मग इथे कुठली मोठी संख्या दिसते? इथे पाच ही मोठी संख्या दिसते. मग पाचाला चिन्ह कुठलं आहे? पाचासोबत आहे प्लस किंवा अधिकचं चिन्ह. मग या ठिकाणी आपण तीनला प्लसचं साईन देतो. आपण प्लसचं साईन दिलं किंवा नाही दिलं तरीही चालतं. मग आपण याला अशा प्रकारे पण लिहू शकतो, फक्त तीन. तर अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवलं. अजून एक उदाहरण बघून घेऊ. इथे मी अधिक मायनस आठ करतोय, इकडे दुसरी संख्या घेतोय प्लस दोन. आता या ठिकाणी आपण यांचा वजाबाकी करू, सबट्रॅक्शन करू. हे उदाहरण झालं एक. आता या ठिकाणी तुम्हाला दोन चिन्हे दिसत आहेत, हे वजाचं आणि हे प्लसचं दोनापुढे. आता आपल्याला एकच साईन पाहिजे. इथे चिन्हांचा नियम बघून घेऊ. इथे आपण बघू शकतो वेगवेगळी चिन्हे असली त्यावेळेस आपण मायनस घेतो. मग इथे आपण या संख्येलाच अशा प्रकारे लिहू शकतो, मायनस आठ हा आणि मायनस आणि प्लस म्हणजे मायनस दोन. आता आपण या दोन संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी करू नियमानुसार. या ठिकाणी दोन्ही संख्यांना सारखीच चिन्हे दिसत आहेत, इथे पण वजा दिसतंय, इथे पण वजा दिसतंय. मग बेरीज वजाबाकीचा नियम बघू. इथे आपण बघू शकतो ज्यावेळेस सारखीच चिन्हे असतात त्यावेळेस आपण बेरीज करतो. तर इथे आपण बेरीज करू. तर आठ आणि दोन किती होतात? आठ आणि दोन होतात दहा, बरोबर. पण अजून आपल्याला बघायचंय की उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. तर यात आपल्याला मोठी संख्या कुठली दिसते? यात आप-, यात आपल्याला वजा आठ ही मोठी संख्या दिसते. मग या ठिकाणी आपण याला मायनसचं साईन किंवा वजाचं साईन देतो. तर अशा प्रकारे याचं उत्तर झालं वजा दहा किंवा मायनस दहा. तर I hope तुम्हाला इंटिजर्सचं किंवा पूर्णांक संख्यांची बेरीज आणि वजाबाकी, ADDITION AND SUBTRACTION समजलं असेल.